माझी गाडी माझा नेता इथं आहे असं. तेव्हा आता केशवराज महाराज यांनी तर सगळ्यांचाच मार्ग सुकर केलेला आहे. ते आमच्या बरोबरच आहे. हा, पहिल्यापासून. म्हणजे त्यांनी लोकसभेलाच सांगितलं की मी तुमच्या बरोबर आहे आणि ते कायमच ते आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे मित्र, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांचे मित्र.
नमस्कार. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar सादर करीत आहे आपल्या यूट्यूबवर माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता, नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम. चला राजकीय नेत्यांनो, आपल्या कार्यकर्त्यांना बोलक करा, संपर्क करा. Ratnakar Ausekar 9890398788 ला संपर्क करा. मित्रांनो, सकाळच्या भोंग्यामध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. सकाळचा भोंगा आज बऱ्याच लोकांना सुखावून जाणार आहे. त्याला कारणच असं आहे की काही सूत्रांकडून आम्हाला अशी माहिती मिळाली दिल्लीहून की अर्चनाताई पाटील महाराष्ट्रात राज्यमंत्री होण्याची शक्यता आहे. महिलांना प्रतिनिधित्व देण्याच्या भावनेतून भारतीय जनता पार्टी विचाराधीन आहे की अर्चनाताई पाटील यांना मंत्री करायचं आहे. कारण एक लिंगायत बेस, अर्चनाताई पाटलांना जर मंत्री केलं तर संपूर्ण कर्नाटक बाउंड्री, आंध्र बाउंड्री आणि मराठवाड्याची ही जी बाउंड्री आहे या पूर्ण पट्ट्यामध्ये त्याचा चांगला परिणाम येणाऱ्या जिल्हा परिषदला, येणाऱ्या महानगरपालिकेला आणि येणाऱ्या सर्व पुढच्या ग्रामपंचायत सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीला एक चांगला बेस मिळू शकतो. या भावनेतून ही मंत्रिपदाची चर्चा आता सुरू झालेली आहे. <clears throat> आणि शेवटी कसं आहे, नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेब जोर का धक्का धीरे से, कधी काय धक्का देतील याचा काही नेम नाही आहे. दोन राज्यामध्ये निवडणुका लढवल्या एकाच्या नावानं आणि मुख्यमंत्री केलं दुसऱ्याला. मग तसंच आता महाराष्ट्रात होत आहे का?
देवेंद्र फडणवीसांना अजूनही ऑक्सिजनवर का ठेवण्यात आलं? पुन्हा विनोद तावडेंचं नाव पुढे का आलं? पुन्हा बावनकुळेंचं नाव पुढे का आलं? याला कारण आहे की आता कुठेतरी पुन्हा चर्चा सुरू झाली का ओबीसी मुख्यमंत्री करायचा का मराठा मुख्यमंत्री करायचा का ब्राह्मण मुख्यमंत्री करायचा? कदाचित असं होऊ शकतं, एखादा धक्का मिळू शकतो महाराष्ट्राला आणि देवेंद्रजींच्यावर राष्ट्रीय अध्यक्षाची धुरा येऊ शकते. नड्डांच्या जागी देवेंद्र फडणवीस येऊ शकतात. कदाचित ते सांभाळण्यासाठी त्यांना मुख्यमंत्री पदापासून दूर राहावं लागेल का, अशी शंका आता लोकांमध्ये निर्माण झाली. आणि शेवटी काय होणार याचं कोणतंही गणित आज घालणं अवघड आहे. आणि भारतीय जनता पार्टी धक्का देण्यामध्ये फार तरबेज आहे. जसं नोटबंदीचं दिलं, जीएसटीचं दिलं, लाडक्या बहिणींना खुश केलं, सत्ता हातात आली. आता विरोधक ईव्हीएम बद्दल शंका उपस्थित करतायत, त्याचे पुरावे विरोधकांना द्यावे लागतील. पटोलेंनी शंका व्यक्त केली की 5 नंतरच्या झालेल्या मतदानामध्ये एवढे लाख मतदार वाढले कसे? अजितदादांनी उत्तर दिलं की बहुतेक मतदार हे दुपारी 4च्या पुढे बाहेर पडतात, लाईनमध्ये उभा टाकतात आणि जेवढे काही लाईनमध्ये उभे आहेत प्रत्येकाचं मतदान करून घेणं हे निवडणूक आयोगाला बंधनकारक आहे. मग ते मतदान 6 वाजेपर्यंत चालेल, 7 वाजेपर्यंत चालेल, 8 वाजेपर्यंत चालेल, कुठं कुठं म्हणे सांगितलं जातं की 9, 10, 11 पर्यंत मतदान चालेल. ही लोकशाही आहे, सर्वांना अधिकार आहे. म्हणून मित्रांनो, फक्त आता मी विषय नाही सोडणार की मी आज विषय हा घेतलेला आहे की खरंच अर्चनाताई पाटलांना मंत्री करणार आहेत का? आम्ही त्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, त्या दिल्ली स्थित आहेत आणि आमचा त्यांचा संपर्क नाही होऊ शकला. कदाचित त्या अनेक मीटिंगमध्ये व्यस्त आहेत. आणि आम्हाला असे सूत्र कळाले आहेत की राजस्थानचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान हे त्यांचे पारिवारिक नातेसंबंध आहेत. म्हणजे अर्चनाताई पाटलांची मुलगी शिवराज सिंग चौहानांच्या भाच्याला दिली असं काहीतरी लोक चर्चा करतायत. ते मला डिटेल माहिती नाही, पण एक असं म्हणतात की त्यांचे पारिवारिक संबंध आहेत आणि खूप मोठा वशिला आणि एक मोठं पाठबळ शिवराज सिंग चौहानांच्या निमित्तानं, नितीन गडकरीच्या माध्यमातून, देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातले ज्यांनी 60 वर्ष अगदी निष्कलंकपणे आपलं राजकीय जीवन व्यतीत केलेले शिवराज पाटील चाकूरकर साहेब. असं वाटायला लागले कुठेतरी शिवराज पाटील चाकूरकरांची पुण्याई आता फळाला येते का काय? अर्चनाताई पाटलांचा ज्यावेळेस पराभव झाला, देवघरवर पत्रकार म्हणून मी उपस्थित होतो. आम्ही सगळ्यांच्याच आनंदात आणि दुःखात जात असतो. अमित देशमुखांची रॅली मी कव्हर केली, अर्चना पाटलांची रॅली कव्हर केली. अमित देशमुखांना शुभेच्छा द्यायला गेलो. अर्चनाताई पाटलांना पराभूत झाल्यामुळे त्यांचं त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी भेटलो. त्यावेळेस अर्चनाताई म्हणाले की जेवढी दुःखी व्हायची गरज नाहीये कोणीच कार्यकर्त्यांनी. त्यावेळेस सुद्धा देवघरवर हजारो कार्यकर्ते सुन्न मनानं अर्चनाताईकडे पाहत होते. अर्चनाताईंनी सांगितले, तुम्ही आता घरी जा आणि बिलकुल दुःख वाटून घेऊ नका. आपण लढाई लढलेलो आहोत, आपण कुठं कमी पडलो याचा आपण अभ्यास करूया आणि एवढं नाउमेद व्हायची गरज नाही. पण त्यांनी उदाहरण दिलं अर्चनाताई पाटलांनी की शिवराज पाटलांचा पराभव झाला तरी ते देशाचे गृहमंत्री झाले, मग अशी बातमी तुम्हाला मिळू शकेल. त्यावेळेस मात्र आम्हाला वाटलं की हे कदाचित ते सर्व कार्यकर्त्यांचं सांत्वन करतायत असं मला वाटलं. पण आता कुठे त्यात सत्यता जाणवली की त्यांना माहिती आहे की आपलं पोच कुठपर्यंत आहे, आपण कुठपर्यंत बीजेपीच्या जवळ, म्हणजे अमित शहा आणि शिवराज सिंग चौहानांचे संबंध, शिवराज सिंग चौहानांचं अमित शहाजवळ असलेलं, भारतीय जनता पार्टीत असलेलं वजन आता कुठेतरी फळाला येतंय का? का शिवराज पाटलांना काही शब्द दिलेले आहे अमित शहानी, कदाचित तो पाळत असतील का की मगर गिर भी गए तो हम उनको मिनिस्टर बनाएंगे, असं काही शब्द दिलाय का अमित शहानी? अशी शंका आम्हाला आता यायला लागली. आता हे शंका, तर्क, वितर्क आणि यदा कदाचित वरच माझा भोंगा चालतो मित्रांनो. आणि आपल्याला तर सवय खोटं बोलायची सवय आहे. जे कानावर आलं, अनेक news channel, national news चॅनलने ह्या बातम्या दिलेल्या आहेत. हे आम्ही काही स्वतःच मनाचं बाता ठोकायला मी भोंगा करत नाहीये. अनेक ठिकाणी काल मला दिवसभर अनेक फोन आले, कर्नाटकातून फोन आले, बाउंड्रीहून फोन आले, उमरगावहून फोन आले, बसवराज पाटलांचा फोन, कित्येक लोकांचे फोन आले. अरे काय आवश्यक, खरं काय अर्चना ते मंत्री होत आहेत? मी म्हणलं मी सुद्धा ऐकलेलं आहे. आता माझं अजून ताईंशी डायरेक्ट बोलणं झालेलं नाही, कदाचित ताई बिझी आहेत. आणि एक मला असं वाटतंय की ही शक्य आहे का? शक्य असेल तर दुधात साखर. मी अजून एक वक्तव्य केलं होतं की लवकरच धीरज देशमुख भाजप भारतीय जनता पार्टीत सामील होऊ शकतात.
काही सांगता येत नाही. मग लातूरला किती मजा आहे मला सांगा. लातूर किती भाग्यवान आहे. अमित देशमुख आमदार, रमेश कराड आमदार, संभाजीराव आमदार, अभिमन्यू आमदार, इकडे बाबासाहेब पाटील आमदार, संजय बनसोडे आमदार, पुन्हा धीरज देशमुख जर डायरेक्ट भाजपत प्रवेश केला की त्यांना विधान परिषद मिळून ते आमदार बनणार, अर्चनाताई मंत्री होणार, त्या आमदार होणार. वा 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 वा, काय गोष्ट आहे, <laughs> क्या बात आहे. मग लातूरचा आता शंघाय सिंगापूर बनायला काय हरकत नाही. बरोबर आहे का नाही मित्रांनो? फक्त माझं एकच सांगणं, हे जे कोणी मंत्री बनतील, आमदार बनतील, बाबानो थोडस टक्केवारी कमी खा. बरोबर आहे का नाही? म्हणजे विकासाच्या कामामध्ये जी त्यांची टक्केवारी असते 10% 15%, हे आम्ही आरोप नाही करत, जे सत्यता आहे ते आम्ही बोलतो की टक्केवारी घेतल्याशिवाय त्यांच्या हातात पत्र मिळत नाही असं सगळे मंत्री आणि आमदार सुद्धा आम्हाला खाजगीत बोलतात, फक्त सांगतात आमची नावं नका सांगू. आणि मी कशाला कोणाचं नाव सांगू, जे मला कळतं ते खरं खरं बोलणं. आपलं भोंगा काय ठरलंय, खरं बोलणे मित्रांनो. आणि म्हणून तुम्ही पाहताय. फक्त माझं एकच सांगणं, एवढे जर सगळे आमदार लातूरला मिळणार असतील तर लातूरचं भाग्य उजळणार आहे. शंघाय होणार, सिंगापूर होणार, काय काय म्हणजे काय सगळे काचेचे रोड होणार, जिकडे अगदी सिंगापूरला गेल्यासारखं फिलिंग होणार आहे. खूप छान होणार आहे. मला तर ही बातमी सुखावून गेली. म्हणलं वा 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 वा, काय गोष्ट आहे. म्हणलं काय काय न्यूज मला मिळाली की अर्चना ते मंत्री होत आहेत, या कल्पनेतच मी सुखावून गेलो. तर लातूरकर तर नक्कीच सुखावणार. त्यामुळे आता प्रत्येकाने घरात हुग्गी करून घे, गव्हाची खीर करून खायला हरकत नाही, कारण काहीतरी बातमी येऊ शकते. आता ही बातमी खरी आहे, काही बातमी खोटी आहे, काही कोणी पेरलेली आहे का कोणत्या त्या चॅनलला मॅनेज केलेले आहे, हे आम्हाला माहिती नाही. आमचं काम आहे जे कानावर आलं ते तुमच्यासमोर टाकणे. पण मित्रांनो, मी तुम्हाला मागे एकदा माझ्या कार्यक्रमात सांगितलं होतं की शिवराज पाटील चाकूरकर, मला एकदा बसवराज पाटलांनी कहाणी सांगितली मित्रांनो, की बसवराज पाटील आणि शिवराज पाटील सकाळी सकाळी 9च्या दरम्यान नाश्ता करत होते डायनिंग टेबलवर दिल्लीला. शिवराज पाटलांचा पराभव झालेला होता. शिवराज पाटलांनी बसवराज पाटलांना सांगितलं की बसवराजजी, आता आपण आपलं दिल्लीचं सामान आवरूया आणि लातूरला जाऊन आपण शेती वगैरे बघूया. आता काय काम आहे, आपण पराभूत झालो, आपल्याला जनतेने नाकारलेलं आहे. थोडेसे उदास मोडमध्ये, थोडंसं फ्रस्ट्रेशनमध्ये, थोडंसं नाराजीमध्ये त्यांनी काही शब्द आमच्या बसवराजजीवर बोलून दाखवले. बसवराजजींना खरं वाटलं आणि थोडंसं ते म्हणले, नाश्ता अर्धवटच आला होता आमचा, एकच इडली खाल्ली होती, अजून एक खायची बाकी होती. तोपर्यंत निरोप आला सोनियाजी गांधींचा की आप इस देश के गृहमंत्री बन रहे हैं. म्हणजे बघा, ज्यांनी गावाकडे येऊन शेती करायचा संकल्प केला होता त्यांच्या नशिबात पुन्हा देशाचे गृहमंत्री काय, राज्यपाल काय. अहो सगळ्यांचे लाल दिवा गेले, पण शिवराज पाटलांचा लाल दिवा काही गेला नाही.
हे विशेष आहे. कदाचित त्याची पुनरावृत्ती आता होती का? जरी पडल्या तरी त्या मंत्री होत आहेत का, असं वाटायला लागलेलं आहे. हे काय शक्य आहे? काय भाजप काय करेल, भाजप काय धक्का देईल, काही सांगता येत नाही. कदाचित भाजपच्या डोळ्यासमोर पुढच्या मराठवाड्यातल्या काही सीट्स असतात, कोणत्या जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, नगर परिषदा, महानगरपालिका, या सगळ्या ठिकाणी अर्चनाताईंचं ब्रँड कामाला येईल का? या सगळ्या ठिकाणी लिंगायत बेस एकत्रित, कारण काय झालेले लोकसभेला ज्या लिंगायत समाजानं मतदान काळगेंना केलं आपला माणूस म्हणून, बरोबर आहे, हे तर मान्य करावंच लागेल. कित्येकाने आम्हाला बोलून दाखवलेलं आहे, दादा नाव नका सांगू, पण आम्ही स्पष्ट सांगतो, म्हणजे आम्ही लोकसभेला भाजपचे नव्हतो, आम्ही काळगेंना मतदान केलं. का? तर आमच्या समाजाचा एक पोट जातीतला माणूस खासदार होतो याचा आम्हाला आनंद आहे म्हणून आम्ही त्यांना मतदान केलं. लिंगायत समाजाने भरभरून दान टाकलं काळगेंना, म्हणून काळगे खासदार झाले. तर त्याच्या उलट परिस्थिती विधानसभेला झाली. कारण एक शेवटी कसं आहे, प्रत्येक जण जातीसाठी माती खातो, प्रत्येकाचं आपला जीव आपल्या जातीकडे ओढणं हे साहजिक आहे. का नाही, प्रत्येकाला तेवढं स्वातंत्र्य आहे. <clears throat> मग विधानसभेला काय झालं, 99% लिंगायत समाजाने मतदान भाजपला केलं, कमळाला केलं. त्यामधून अर्चना त्यांनी एवढं बहुमत मिळालं, 1,06,000 काहीतरी. कदाचित त्याच मतदानाचा कुठेतरी दखल वर सृष्टीने घेतली का? का दिलेला शब्द सृष्टी पाळतीये का? अर्चनाताईंचं पुनर्वसन करून अर्चनाताईंना बळ देऊन या लातूरच्या राजकारणामध्ये देशमुखांच्या समोर एक पर्याय उभा करायचा आहे का, की जेणेकरून पुढच्या निवडणुका सोप्या जातील? कारण शेवटी कसं आहे, आमदारांपेक्षा जास्त अधिकार महापौराला आहेत, आमदारांपेक्षा जास्त अधिकार जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला आहेत, आणि त्याच्यातूनच खरा ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा विकास होऊ शकतो. ही लोकसंकल्पना आणि ही लोकशाही आहे. मग मित्रांनो, मला राहून राहून वाटतंय कदाचित ही गोष्ट खरी का? अगोदर तर माझा यावर विश्वासच बसला नाही की पराभूत झालेल्या उमेदवाराला ते मंत्री कसं करू शकतात. मग रमेश कराडांनी काय करायचं, अभिमन्यू पवारांनी काय करायचं, इकडे संजय बनसोडेला मंत्री करायचं, बाबासाहेब पाटील म्हणतात मलाही मंत्री करा, हे प्रत्येक जण म्हणतोय मला मंत्री करा. मग काय सगळेच मंत्री करायचे का? का सगळे मंत्री लातूर जिल्ह्यात द्यायचे का?
काय घडू शकतंय? पण एक कुठेतरी चर्चा सुरू झालेली आहे आणि या चर्चेला पाठबळ मिळतंय. काही न्यूज चॅनलनी बातम्या दिलेल्या आहेत, काही नॅशनल चॅनलच्या बातम्या आहेत की अर्चनाताई पाटलांना मंत्रीपद मिळू शकतं. यामध्ये कोणते कोणते गणित आहेत? का अर्चनाताई पाटलांचं नाव पुढे करून बसवराज पाटलांना एकदम जाहीर करायचे मंत्री म्हणून? कारण त्यांना एक बेस तर लिंगायत समाजात देणं भागच आहे असं मला वाटेल. कारण एवढा बेल्ट कव्हर करायचा नांदेड पासून धाराशिवपर्यंत असा जो पूर्ण पट्टा आलेला आहे, या पट्ट्यावर पूर्ण लिंगायत केडर बेस आहे. आंध्र बाउंड्री, कर्नाटक बाउंड्री, असं पूर्ण जर बघितलं आपण तर तुमच्या लक्षात येईल की मी जे बोलतोय त्यात सत्यता आहे का. आणि शेवटी कसं आहे, हे भाजपचं धक्कातंत्र आहे. आता आता कुणी किती जरी म्हणलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाही होणार, पण एक कुठेतरी वाटतं की देवेंद्र फडणवीसांना नाही टाळू शकणार भाजप. आणि जर देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री नाही करायचं तर देवेंद्र फडणवीस याही पुढचं मोठं पद मिळू शकेल, असं काही आहे का? कारण आता सध्या सगळ्या चॅनलवर एकच बातमी चालू की शिंदे रुसले, शिंदे रुसले, शिंदे बार्गेनिंग करतायत, शिंदे गृहमंत्री पद मागतायत, शिंदे अमुक मागतायत, शिंदे तमुक मागतायत. हे फक्त त्या चॅनलला त्यांचं चॅनल चालवण्यासाठी त्यांना काहीतरी मसाला लागतो, त्यांना काहीतरी बातमी लागते म्हणून हे प्रसारित करतायत का? की ज्याच्यात कोणतीही सत्यता नाही. बावनकुळे सांगितलं की 5 तारखेला शपथविधी होणारे मुख्यमंत्री, म्हणजे सगळं काही ठरलेलं आहे, हे सगळं काही ठरलेलं आहे. आणि या सगळ्यात मी माझा विषय नाही सोडत की पुन्हा सांगतो की कदाचित यदा कदाचित शक्यता अशक्यता काय सगळ्या गोष्टी खरं खोटं हे सगळं आपल्याकडून जे काही इकडून कळतं तिकडून कळतं, इकडून चर्चा तिकडून चर्चा, ह्यांचे फोन त्यांचे, त्याच्यातून जे काही मला माहिती मिळाली त्याच्यातून अशी माहिती मिळाली आहे की बहुतेक लातूरला एक धक्का मिळू शकतो, अर्चनाताई पाटील राज्यमंत्री म्हणून त्यांना संधी मिळू शकते. आता हे कितपत खरं आहे, आता कदाचित हे कुणाला रुचेल कुणाला न रुचेल, कोणी म्हणताल पडलेल्या माणसाला कसं काय ते मंत्री करणार. अहो 2 वेळा रमेश कराड पडले, त्यांना पुन्हा डायरेक्ट आमदार म्हणून घेतलं ना भाजपनं. काही करतं भाजप, भाजप हे एक वेगळंच रसायन आहे आणि भाजप धक्का देण्यामध्ये फार पटायत हे लक्षात ठेवा. कधी कोणत्या वेळी कोणता धक्का, राजकीय धक्का मिळू शकेल याची कोणती गॅरंटी भाजपमधून देता येत नाही. कारण भाजपच्या नेत्यांनाच माहित नसतं काय घडणार आहे, भाजपच्या प्रवक्त्यांनाच माहित नसतं काय घडणार आहे. कारण एवढं भाजपचं सिक्रेट राजकारण चालतं, एवढं भाजपचं केडरबेस राजकारण आहे, एवढं भाजपचं अंतर्गत राजकारण फार गुपित भाजप ठेवते. कारण त्यांच्यावर जनसंघाचा पगडा आहे, कारण त्यांना जनसंघाचा सपोर्ट आहे. कधी नव्हे ते जनसंघ एवढ्या विधानसभेमध्ये आक्रमक झालेला आपण बघितलेलं आहे.
अहो, अक्षरशः म्हणजे ऑटो रिक्षाचं बिल सुद्धा न घेणारे कार्यकर्ते आम्ही डोळ्यानं पाहिलेले. ते ते झटत होते, लढत होते की भाजपाचा उमेदवार निवडून आणायचा आहे. कोण कुठून आला आणि काय प्रचार करतो हे सुद्धा समजत नव्हतं. आम्ही सुद्धा अचंबित व्हायचं की हे असं मोहळ उठलंय कशामुळं? का याला अमित देशमुखांची रणनीती, सॉरी, अमित शहांची रणनीती का नरेंद्र मोदी साहेबांचं महाराष्ट्रात घातलेलं लक्ष का नरेंद्र मोदी साहेबांना माहित होतं की महाराष्ट्र गेला तर पुढे आपलं लोकसभेला काय होणार आहे, म्हणजे पंतप्रधान सुद्धा अडचणीत येतील का? या या गोष्टीवर आता कुठंतरी विचार व्हायला लागलेला आहे की त्यामुळेच काय असा ईव्हीएम घोटाळा झाला का, त्यामुळेच काय मतदान टक्के अनेकांनी जवळपास 30 आमदारांनी आता मागणी केलेली की व्हीव्हीपॅट मशीनचे मतदान मोजणी करा. सरकारकडे पैसे सुद्धा भरते, बरं झालं सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा तरी येतो यांचा, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. सर्वात मित्र म्हणतो सगळ्यांनीच मागणी करा, भरपूर निधी जमा होईल सरकारकडं, तोच विकास कामाला गोरगरिबांना वाटायला कामाला येईल, चांगली गोष्ट आहे. पण एक गोष्ट आहे की अशी शंका घेणं सुद्धा हे लोकशाहीच्या दृष्टीने कितपत चांगलं आहे. म्हणजे तुमचा लोकशाहीवर विश्वास नाही का, मग तुमचा मतदानावर विश्वास नाही का, मग तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास नाही का? म्हणजे आता तर टीव्हीच्या बातम्या उघडल्या की मानसिक संतुलन गेल्याच्या बातम्या आता सध्या सुरू झाल्या आहेत. यांचं मानसिक संतुलन गेलं, कुणाचं मानसिक संतुलन गेलं. आता मानसिक संतुलन कोणाचं जाऊ शकतं हे तर सगळ्या जगाला माहिती आहे, कारण निकालच असे धक्कादायक आहेत की मानसिक संतुलन जाणं ही काळाची गरज आहे. आणि अनेकांचं ती गेले दिसतंय सध्या, त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांचं बोलणं. हा, एक अर्ध्या तासापूर्वीच्या बातम्यांमध्ये स्तुती असते की अर्ध्या तासानंतर त्यांच्यावर टीका असते. मी संतुलन बिघडल्याचं लक्षण आहे का संतुलन चांगलं असण्याचं लक्षण आहे? मित्रांनो, मी माझा विषय नाही सोडत की मी खरंच ही सुखावणारी बातमी तुम्हाला ही बातमी नाही सांगायला, हे माझ्या कानावर जे आलं त्याचं आपण विश्लेषण करतोय. मिळालं तर काय होईल, मिळालं तर फायदाच आहे, दुधात साखर आहे. कारण अमित देशमुखांना सुद्धा आता महत्व प्राप्त झालेलं आहे, राष्ट्रीय प्रचार स्टार प्रचारक आहेत ते, आणि लवकरच महाराष्ट्राच्या एका मोठ्या पदावर, कदाचित ते आत्ता शक्य नाही पण एक 2-4 महिन्यानं किंवा महानगरपालिकेच्या आसपास किंवा जिल्हा परिषदेच्या आसपास लातूरच्या प्रदेशाध्यक्ष आहे, लातूरच्या अमित देशमुखांना प्रदेशाध्यक्ष पदाची माळ मिळू शकते. प्रतोद पद तर त्यांचं आत्ताच त्यांना मिळणार आहे, आमच्या कानावर आलेलं आहे की त्यांना एक मोठं पद म्हणजे त्यांना आता राष्ट्रीय लेवलवर काम करण्याची संधी मिळते. हे लातूरचं भाग्य आहे, याचा सगळ्यांनी फायदा लातूरसाठी केला पाहिजे.
आणि अर्चनाताई पाटलांनी सुद्धा आता मी पराभूत झाले म्हणून दिल्लीत जाऊन राहण्याची काही गरज नाही, कारण त्यांना आता एवढा जनाधार आहे ना, मग त्यांनी लातूरमध्ये काही वेळ दिलाच पाहिजे, लातूरला आलंच पाहिजे, लातूरच्या जनतेत मिसळलंच पाहिजे. नाहीतर आता झालं मी पराभूत झाले, मी जाऊन बसते आता दिल्लीला, नोएडाला, आता माझं काय तिथे घर आहे, लातूरला घर आहे, असं नाही व्हायला पाहिजे. कारण शेवटी ज्या जनतेनं तुम्हाला ज्या विश्वासानं 1,06,000 मतदानाचं मताधिक्य दिलेलं आहे, हे काही कमी नाही आहे. आज एवढी लोकांच्या भावना तुमच्या या उमेदवारीच्या पाठीशी उभा राहिलेल्या आहेत, तर त्याची सुद्धा कुठे प्रतारणा नाही झाली पाहिजे. त्यांनी लक्ष घातलं पाहिजे लातूरमध्ये. आणि आता हे पहा, भाजपचं सरकार आहे ना, तुम्ही भाजपच्या उमेदवार होता, तुमचं नाव आज महाराष्ट्राभर झालेलं आहे, कारण लढाई तुम्ही डोंगराशी केलेली आहे, देशमुख परिवाराशी केलेली आहे, त्यामुळे नक्कीच तुमची दखल सगळीकडे घेण्यात आलेली आहे. मीडियानं घेतली, पक्षानं घेतली, नेत्यांनी घेतली, सृष्टीने घेतली. आता काही सृष्टी इथं प्रचाराला काय येऊ शकले तर त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातच त्यांना प्रचार करायला वेळ मिळत नव्हता, ते आपल्या मतदारसंघात लातूरकडे येऊन कशाला प्रचार करू शकते. तरी पण एवढं चांगलं वातावरण निर्माण करण्यामध्ये ताई यशस्वी झाले, हे त्यांचं गुडविलच दिलं पाहिजे. आणि आता चर्चेचं गुऱ्हाळ सुरूच आहे, कारण आपलं लातूर काय नेहमी कायम एक व्यापारी बेस गाव आहे. इकडे गिराईक करता करता काय चाललंय आम्ही देशमुखांचं, लगेच पुडी बांधून देणार त्याला सगळे, ए काय पाहिजे, साखर पाहिजे, घे, मग लगेच आम्हाला काय चाललंय अर्चना ताईचं, काय गप्पा गप्पा टप्पा मारतोय, आपल्या शिराळ्याच्या गप्पा चालू आहेत लातूरमध्ये, सगळ्या कट्ट्यावरच्या गप्पा चालू आहेत, गार्डन मध्ये गप्पा चालू आहेत, सगळे गप्पा मारत बसत. लातूर म्हणजे कसं आहे, आमचं फार जबरदस्त गाव आहे. इथं कनी पारावरचं राजकारण, कट्ट्यावरचं राजकारण, आडतीवरचं राजकारण, किराणा माल दुकानदाराचं राजकारण, व्यापारी कपड्याच्या दुकानातलं बैठकीत गप्पा, सगळ्यांच्या गप्पा पॉलिटिक्सवर असं राजकारण, कारण एवढं राजकीय बेस या लातूरला आहे आणि हेल्दी राजकारण आहे. तुम्हाला इथं कधी अशी राजकारणातली गुंडागर्दी असं बघून घेतो, हे वेदावे, काचा फोड, दुकान फोड, शोरूम फोड, असले धंदे आमच्या लातूरमध्ये कधी होणार नाही. एवढ्या बाबतीत मार्क नक्कीच इथल्या पॉलिटिकल सर्व राजकीय पक्षांना दिले पाहिजे. म्हणजे एकाच पक्षाने, सर्व पक्षांना मी अभिनंदन करतो. एवढ्या बाबतीत लातूर फार हेल्दी आहे आणि त्यामुळं एक लातूरवर विशेष लक्ष आम्हाला ठेवावं वाटतं. मित्रांनो, बंधू आणि भगिनी, मी सख्या महाराष्ट्रात फिरतो. मी अख्ख्या महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, बेळगाव पर्यंत माझं काम चालतं. प्रत्येक ठिकाणचे नगरसेवक मला ओळखतात, का तर आवाजाचा बादशाह म्हणून त्यांच्या प्रचाराचं रेकॉर्डिंग पुण्याच्या स्टुडिओत आणि लातूरच्या स्टुडिओत माझ्याकडे होतं. तर मित्रांनो, हे थोडंसं मला जे माझ्या कानावर आलं म्हणून मी तुम्हाला बोललोय. आता याच्यात कितपत सत्यता आहे, पुन्हा म्हणतील भोंगा खोटा ठरला. भोंग्याच्या कानावर जी गोष्ट आली ते भोंग्यानं तुमच्या समोर सांगितली, त्याला थोडंसं विश्लेषण करून सांगितली, एवढंच मी केलेलं आहे. कोणती अशा अफवा पेरणे, काहीतरी कोणाची तरी बदनामी करणे किंवा कोणाला तरी आरोप करणे किंवा कोणाचं तरी कौतुक करणे किंवा कोणाला तरी हरभरा झाड नेऊन बसवणे, हे असले काही प्रकार आमच्या भोंग्यात होणार नाही. पण आमच्या भोंग्यात थोडी सत्यता राहील की थोडंसं तुम्हाला म्हणजे मला उदाहरण असं दिलेलं आहे की जर शिवराज पाटील गृहमंत्री पद होऊ शकतात, जर लोकसभेला पराभूत होऊन, तर अर्चनाताई पाटील पराभूत होऊन महाराष्ट्रात राज्यमंत्री का नाही होऊ शकतात? खरं तर इथे एक चांगलं बळ दिलं पाहिजे, एक विरोधी पक्ष खंबीर निर्माण केला पाहिजे, तर हे पुढच्या निवडणुका सोप्या जातील. नाहीतर अन्यथा हे पुढच्या निवडणुका काँग्रेस एवढ्या सहजासहजी आता हातातून जाऊ देणार नाही. कारण महानगरपालिका हातात घेण्याचा पूर्ण प्रयत्न अमित देशमुख करणार, जिल्हा परिषद ताब्यात घेण्याचा पूर्ण प्रयत्न अमित देशमुख करणार. कारण आता त्यांना समजून चुकलेलं आहे की आता आपलं काय चुकलंय. आणि आता ते कदाचित माझ्या असंही कानावर आलं की त्यांनी आता लातूरमध्ये जास्त वेळ देणार, इथं काय संपर्क कार्यालय थाटणार, तर लोकांना भेटणार, लोकांची कामं करणार, लोकांना मिसळणार, अशा काही चांगल्या चर्चा कानावर यायला लागल्या आहेत. हे पॉझिटिव्ह वातावरण आहे, खरंच लातूरसाठी खूप चांगलं वातावरण आहे. आणि हे जर झालं तर लातूरचा विकास व्हायला काहीच वेळ लागणार नाही. सगळा मागचा 15 वर्षाचा बॅकलॉग वर 1-2 वर्षात भरून निघाल. आणि माझं असं मत आहे की अर्चनाताईंनी सुद्धा आता लातूरच्या विकास कामावर, लातूरचे कोणते प्रश्न आहेत ते घेऊन आता जे काही तुमचं सरकार आणलं, तुम्ही मंत्री होताल किंवा न होताल ते येणारा काळ सांगेल, पण समजा मंत्री नाही जरी झाल्या तर एक उमेदवार म्हणून तुमचं निश्चित भाजपमध्ये वजन आहे. आता तुम्ही कुठल्याही मंत्र्याला भेटून प्रस्ताव मांडू शकता की एवढं विकासाची कामं झाली पाहिजे एवढं, आणि कोणताही मंत्री अर्चनाताईंना नाही म्हणणार नाही, कारण एवढं बहुमतानं हे सरकार भाजपचं बसलेलं आहे. मग तो मुख्यमंत्री कोणी हो, मंत्री कोणी हो, लातूरचा पालकमंत्री कोणी हो, त्याच्याकडे आग्रह धरून अर्चनाताईंनी विकासाचे प्रश्न आता मांडले पाहिजेत. जिथं जिथं अन्याय होतो तिथं आवाज उठवला पाहिजे, गरज पडली तर आपल्या सरकारच्या विरोधात रस्त्यावर येऊन आंदोलन केलं पाहिजे, तरच तो लोकनेता होऊ शकतो. आणि एका निवडणुकीत पराभव झाला म्हणजे खरं तर पराभव यशाची पहिली पायरी. पुढचं भविष्य खूप चांगलं आहे. आणि हे जर सगळं असं मी जर म्हणण्यासारखं जर घडलं ना तर लातूरला भरपूर आमदार, भरपूर मंत्री, भरपूर निधी. फक्त सांगणं एवढंच आहे, थोडी टक्केवारी कमी घ्या पण विकासाच्या कामाकडे लक्ष द्या. बरोबर आहे का नाही? तळं राखणारा पाणी पितच असतो आणि ते पिल्याशिवाय त्याचंही पोट भरत नसतं, कारण त्याला आलेल्या माणसाला चहा पाणी करायचं असतं. बरोबर आहे. आमचं काही म्हणणं नाही, घ्या तुमचं जे काही नियमाचं आहे 5-10% तेवढं करा, पण एकदमच 40-50% जर तुम्ही त्या गुत्तेदाराकडे टक्केवारी मागितली तर तो बिचारा विकास कामात खोट करणारच. जिथं खडीचं प्रमाण सडक सिमेंटचं प्रमाण, डांबराचं प्रमाण टाकायचंय, तो निश्चित माप मारणार आहे, कारण त्याला तुमचं पोट भरायचं असतं.
म्हणून थोडंसं जर आमदारांनी जर टक्केवारी कमी घेतली, होणाऱ्या पालकमंत्री, होणाऱ्या मंत्र्यांनी जर टक्केवारी कमी घेतली, तर भ्रष्टाचाराला आळा घातला तर विकास व्हायला काही वेळ लागणार नाही. आपण लातूर सुद्धा सिंगापूर बनवू शकतं. आणि जर सिंगापूर बनवायचं असेल तर सगळ्यांच्या मदतीची गरज असते. तर मित्रांनो, थोडंसं स्पष्ट असतो आपला भोंगा. कोणाला राग येऊ आपण त्याची कधी पर्वा केली नाही. माझ्या लोकांना, माझ्या सबस्क्रायबर्सना, माझ्या व्ह्युअर्सना काय लागतं तेच मी देण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा भेटू उद्याच्या भोंग्यामध्ये. तोपर्यंत नमस्कार. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असाच भरभरून आशीर्वाद द्या. भोंगा औसेकरांचा भोंगा, रत्नाकर औसेकरांचा भोंगा हा तुमचा आवाज आहे. अनेक लोक मला फोन करतात. आता अनेकांचे आम्हाला असे फोन यायले की असं झालंय, असा अन्याय, तसं झालंय. पण आम्ही कुणाचं वैयक्तिक चारित्र्य, आम्ही कुणाचा वैयक्तिक टीका आणि कुणावर वैयक्तिक आरोप करण्याच्या भानगडीत आम्ही का पडत नाही? आम्हाला एवढं माहिती की त्याच्यातली सत्यता कळाली पाहिजे. तोपर्यंत आम्ही कुणाचं वैयक्तिक त्याच्यावर जात नाही. आणि कारण शेवटी राजकारण हेल्दी आहे. अमित देशमुखांनी जे वाक्य वापरलंय की लातूर शांत आहे, शांतच राहू द्या, लातूर सुद्धा असंच शांत आहे, शांतच राहील. आता बघूया अर्चना त्यांना मंत्रीपद मिळतंय का, अमित देशमुखांना प्रदेशाध्यक्षपद मिळतंय का, धीरज देशमुख भाजपत जाणार आहेत का, रमेश कराडांना मंत्रीपद मिळतंय का, संभाजीराव पाटलांना मंत्रीपद मिळतंय का, संजय बनसोडे लातूरचे पालकमंत्री होणार आहेत का, का अभिमन्यू पवार लातूरचे पालकमंत्री होणार. पण हे सगळ्याच्या मध्ये मजा एवढीच आहे मित्रांनो, सध्या फक्त आपलं एकच काम आहे, सकाळचा भोंगा भोंगा. नमस्कार.
या प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. 51 आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.